हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला ना सर.
सर, पीएम किसान व नमो शेतकरीमध्ये मोठे बदल करण्यात आले असे बऱ्याचशा न्यूजच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे.
हो.
पण त्यापूर्वी सर, देवेंद्र फडणवीसच्या माध्यमातून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर असं सुद्धा सांगण्यात आलं होतं की आम्ही नमो शेतकरीमध्ये वाढ करू, म्हणजे 2000 ऐवजी आम्ही त्याच्यामध्ये आता वाढ करू.
हां.
तर सर, त्याबद्दल काय सांगणार तुम्ही शेतकऱ्यांना आणि कोणते मोठे बदल करण्यात आले त्याबद्दल एक सविस्तर माहिती द्यावी सर.
हा, नक्कीच. नमो शेतकरी आणि पीएम किसान योजनेत कोणते बदल केले आहेत आणि याचबरोबर शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे की आता दिवाळी जवळ येत आहे, त्यामुळे नमोचा 8वा आणि पीएम किसानचा 21वा हे दोन हप्ते एकत्र येणार का? तर या संदर्भामध्ये संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वप्रथम तुमच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर देतो की या योजनेमध्ये कोणकोणते बदल केलेले आहेत.
हो.
तर ज्यामध्ये आपण पाहतोय ज्या ज्या शेतकऱ्यांच्या कुटुंबामध्ये महिला आणि पुरुष लाभार्थी आहे अशातल्या एकाला अपात्र ठरवण्यात येत आहे असं सांगितलं जात आहे, बोललं सुद्धा जात आहे.
हो.
याचबरोबर आपण पाहतोय ज्या ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID नाही त्यांना सुद्धा अपात्र केलं जाईल असं बोललं जात आहे किंवा त्यांच्याकडे फार्मर ID काढून घेण्याकरिता त्यांना सरकारने सांगलं आहे.
बरोबर.
याचबरोबर ज्या ज्या शेतकऱ्यांचं लँड रेकॉर्ड नो आहे त्यांना सुद्धा अपात्र केलं जात आहे. याचबरोबर ज्या ज्या शेतकऱ्यांची KYC झाली नाही त्यांना सुद्धा अपात्र केलं जात आहे. आणि हे सगळे जी कामं आहेत, सर्वप्रथम त्यांना येणारा जो हप्ता आहे पीएम किसानचा 21वा, नमो शेतकरीचा 8वा, हे दोन हप्ते एकत्र घ्यायचे असतील तर त्यांना सर्वप्रथम किसान कार्ड म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र म्हणजे फार्मर ID हे काढणं गरजेचं आहे आणि बंधनकारक देखील सुद्धा आहे.
हो. हां.
हे चार कामं शेतकऱ्यांना महत्त्वपूर्ण आहेत.
हो.
आता याचबरोबर आपण पाहतोय, तुम्ही दुसरा प्रश्न केला की बाबा या योजनेच्या निधीमध्ये काही वाढ केली आहे का? कारण की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी निवडणुकीच्या काळामध्ये सांगितलं होतं की आम्ही बाबा 6,000 रुपये 9,000, 6,000 रुपयाऐवजी 9,000 रुपये देऊ आणि जो हप्ता शेतकऱ्यांना 2,000 रुपयाचा मिळतो तर ते आम्ही 3,000 रुपये देऊ असं त्यांनी सांगितलं होतं, बरोबर?
बरोबर. हो.
तर याच्यामध्ये आपण पाहतोय मागे अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं, हिवाळी अधिवेशन झालं, कुठलाही निर्णय झाला नाही, मंत्रिमंडळ बैठका झाल्या, सध्या कुठलाही यामध्ये निर्णय झालेला नाही. त्यामुळे कुठल्याही पद्धतीची निधीमध्ये वाढ झाली नाही. जो येणारा नमोचा हप्ता आहे तो फक्त 2,000चा आहे, 3,000चा नव्हे. आणि शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये मिळतात, पण कुठलीही निधीची वाढ झाली नाही. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर.
हो.
आता आपण बोलूयात की बाबा सोशल मीडियामध्ये चर्चा सुरू आहे की बाबा पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला, बरोबर?
बरोबर.
तर पीएम किसानचा 21वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला हे मात्र खरं आहे, परंतु कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये झाला, कोण्या राज्यातल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला हे मात्र सांगितलं जात नाही. आपण पाहतोय पंजाब राज्यामध्ये अतिवृष्टी झाली, शेतकऱ्यांचे नुकसान झालं मोठ्या प्रमाणामध्ये.
बरोबर.
म्हणजे अशा 3 राज्यामध्ये जवळपास 5 कोटी रुपयाचा पीएम किसानचा 21वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे.
हां. हां.
पण एकंदरीत संपूर्ण देशभरामध्ये किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये पीएम किसानचा 21वा हप्ता जमा झालेला नाही हे मात्र स्पष्ट आहे.
बरोबर.
मग आता शेतकरी म्हणतील की बाबा आम्हाला कधी येईल हा हप्ता?
हो.
तर आपण पाहतोय पीएम किसानचा जो मागचा 20वा हप्ता वितरित झाला तो त्याला वेळ झाला, म्हणजे आता 21वा हप्त्याचा कालावधी सुरू झालेला आहे. त्यामुळे दिवाळीच्या शुभमुहूर्तावर शेतकऱ्यांना आर्थिक पैशाची गरज आहे. त्यामुळे पीएम किसानचा 21वा, नमो शेतकरीचा 8वा हप्ता, हे दोन हप्ते एकत्र म्हणजे एकूण 4000 रुपये आपल्या महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना वितरित होण्याची शक्यता आहे.
हो.
आणि जवळपास राज्यातील 93,68,000 शेतकरी यासाठी पात्र आहेत आणि 8 ते 10 लाख शेतकरी यामध्ये अपात्र केलेले आहेत. आता ते अपात्र केलेले शेतकरी कोणते, ज्यांचं काही ओके नाही, लँडचा प्रॉब्लेम असेल किंवा ज्यांचं जे शेतकरी कर भरतात किंवा जे शेतकऱ्यांकडे किंवा जो शेतकरी सरकारी नोकरदार आहे अशा शेतकऱ्यांचे पैसे बंद केलेले आहेत.
हो.
परंतु ओरिजिनल शेतकरी जे लाभार्थी आहेत 93,68,000 शेतकरी आहेत आणि या शेतकऱ्यांना पीएम किसान आणि नमो शेतकरीचे दोन हप्ते एकत्र येणार आहेत. मग आता तुमचे काही प्रश्न असेल तर विचारा, म्हणजे जेणेकरून कसं शेतकऱ्यांना माहिती पाहायला सोपं जाईल.
हो. आणि सर त्याचबरोबर न्यूजच्या माध्यमातून असं सुद्धा सांगण्यात येत आहे की ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID नाही तर त्यांचा हप्ता बंद होणार, तर त्याबद्दल काय सांगणार?
हा, हे बरोबर आहे, कारण की आपण पाहतोय सध्या महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई झाली, सॉरी अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीमुळे आता याच्यामध्ये सरकारने मागे मंत्रिमंडळ बैठकीमध्ये एक निर्णय घेतला की बाबा KYC बंद झाली.
हो.
मग आता KYC बंद झाली, मग शेतकऱ्यांना अनुदान कसं येणार, याद्या तर बनवल्यात. मग आता ज्या शेतकऱ्यांचं तो डेटा जो आहे, फार्मर ID ज्या ज्या शेतकऱ्यांकडे काढलेला आहे, फार्मर ID ज्या ज्या शेतकऱ्यांकडे आहे, फार्मर IDच्या माध्यमातून शेतकऱ्याचा डेटा, जमिनीचा डेटा सरकारने कलेक्ट केला आहे.
हां.
त्यामुळे शेतकऱ्यांना आता काय KYC करायची गरज नाही. म्हणजे बघा तुम्ही फार्मर ID आता सरकारने अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी बंधनकारक केले, म्हणजे भविष्यामध्ये पीएम किसान आणि नमो शेतकरी सुद्धा नमो शेतकरीसाठी सुद्धा बंधनकारक केलं जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी चांगली गोष्ट हीच राहील, ज्या शेतकऱ्यांकडे अद्यापही फार्मर ID नाही त्यांनी आपला फार्मर ID लवकरात लवकर काढून घ्यावा आणि ज्यांच्याकडे आहे त्यांनी तर त्यांना काही प्रॉब्लेम नाही.
आणि सर त्याचबरोबर शेतकऱ्यांचे प्रश्न असे सुद्धा होते की नमो शेतकरी आणि पीएम किसानचा हप्ता म्हणजे दोन्ही एकत्र येणार का वेगवेगळे येणार?
सध्या याच्यामध्ये कुठलंही कन्फर्मेशन नाही, पण येऊ शकतात. येणारी दिवाळी आहे, राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे, येऊ शकतात आणि आला तर 20 तारखेपर्यंत येऊ शकतो. तारीख कन्फर्म नाही, पण अंदाजे तारीख ही आहे.
हां हां हां. सर शेतकऱ्यांना काही महत्त्वपूर्ण सांगणार का तुम्ही काही कामे करण्यासाठी?
शेतकऱ्यांना महत्त्वपूर्ण हे सांगेल, शेतकऱ्यांकडे अद्यापही फार्मर ID नसेल तर लवकरात लवकर जवळच्या CSC केंद्रावर जाऊन शेतकरी फार्मर ID काढून घ्यावा.
हां हां. तर ओके ओके, धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच, धन्यवाद.